आज आपण विक्रोळी, पवई, कांजूरमार्ग या ठिकाणचे जे स्थानिक डॉक्टर आहे यांनी एक कॉन्फरन्ससाठी जो नागरिकांना कशा प्रकारे भविष्यामध्ये जे फायदे होईल, तर असे आपल्यासोबत अ, विक्रोळी, कांजूरमार्ग, पवईचे स्थानिक डॉक्टर आहे, आपण यांच्याशी बोलणार आहोत. की नमस्कार, काय सांगता तुम्ही, आज जे तुमचा कॉन्फरन्स आहे सर्व स्थानिक डॉक्टरांचा, त्याबद्दल नागरिकांसाठी काय फायदा होईल भविष्यात?
Doctor Abrar Inamdar, as a vice president म्हणून या असोसिएशनचा. ही असोसिएशन जी आहे ती जनरल प्रॅक्टिशनर, ज्यांना आपण फॅमिली फिजिशियन म्हणतो, त्या डॉक्टरांची आहे, जे नॉर्मली जे गरीब वस्तीमध्ये, आपल्याकडे चाळीमध्ये किंवा जो लो एरिया असतो पॉप्युलेटेड, त्याच्यामध्ये आपली सेवा देतात, अशा लोकांची असोसिएशन आहे जनरल प्रॅक्टिशनरची. आणि ह्यामार्फत आमची जी नाळ आहे ती नाळ आमच्या सामान्य माणसाला जुळून असतं. तर आम्ही ज्या ज्या सामान्य माणसाच्या गोष्टींना, त्यांना आरोग्यासाठी जे लागणार आहे त्यांच्यासाठी आम्ही आरोग्यासाठी पण करू, त्यांच्या स्वास्थ्यासाठी आम्ही त्यांच्या सेवा दे- देतच आहोत आणि देत राहणार आहेत. आणि पुढे जाऊन आम्ही आमचे उपक्रम, वेगवेगळ्या प्रकारचे उप- उपक्रम राबवणार आहोत. त्याच्यामध्ये जे शैक्षणिक मुलांना ज्यांना गरज आहे, जे गरजू विद्यार्थी आहेत, त्यांना शैक्षणिक पुस्तके अवेलेबल करून देणे किंवा त्यांना सहाय्यता लागत असेल कोणत्या प्रकारची, त्या शैक्षणिक सहाय्यता देऊ आम्ही. त्याच्यानंतर अं, वैद्यकीय कॅम्प घेऊ आपण, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या रोगाचे निदान करण्यासाठी, उपचार करण्यासाठी फ्री कॅम्प्स आपण घेण्याचे त्याच्यामध्ये उपयोग आपण. आणि अं, दुसऱ्या अजून माध्यम, ह्या माध्यमातून, आजच्या या कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही डॉक्टर्स लोकांना तुम्ही पुढे जो नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे त्याच्याबद्दलची माहिती ह्या कॉन्फरन्सच्या माध्यमातून डॉक्टरांना भेटेल आणि हेच डॉक्टर जाऊन मग नंतर कॉन्फरन्समध्ये माहिती घेऊन हे आपल्या रुग्णासाठी ते सेवेमध्ये त्याचा वापर करतात.
नमस्कार, मी डॉक्टर देशमुख, विक्रोळी कांजूरमार्ग पवई डॉक्टर्स असोसिएशन. आम्ही वैद्यकीय क्षेत्रातली सर्व डॉक्टर्स मंडळी आज इथे पवईला कॉन्फरन्ससाठी जमलेली आहोत. आपल्याला माहीतच आहे की वैद्यकीय क्षेत्र हे वेगवेगळ्या वैविध्यतेने आहे. इथे सुरुवात होते फॅमिली फिजिशियनपासून, त्यानंतर येतात स्पेशालिस्ट, नंतर येतात सुपर स्पेशालिस्ट आणि प्रत्येक पॅथीचा एक वेगळा सुपर स्पेशालिस्ट असतो. न्यूरोलॉजिस्ट वेगळा झाला, कॅन्सर तज्ज्ञ झाले, डायबिटीस तज्ज्ञ झाले, हायपर टेन्शनचे तज्ज्ञ झाले, हार्ट झाले. या सर्वांना एकत्र आणून जी जे त्या ज्ञानाचे आदान प्रदान ज्याला बोलतो ते कॉन्फरन्स थ्रू होत असते. असंच आज हे कॉन्फरन्स इथं आहे. त्याच्यामध्ये सर्व सुपर स्पेशालिस्ट आहे, स्पेशालिस्ट आहे, फॅमिली फिजिशियन्स आहे आणि सर्वांनी मिळून जे एक अपडेट्स, वैद्यकीय क्षेत्रात भरपूर सारे अपडेट येतात, रोज रोज नवीन नवीन अपडेट येत असतात, ते अपडेट्स सर्व डॉक्टरांपर्यंत पोहोचले पाहिजेत, जेणेकरून फॅमिली फिजिशियनकडे जरी पेशंट आला तरी त्यांना आज नवीन काय आलेलं आहे मॅम ते सर्व कळालं पाहिजे. आणि त्या छोट्या डॉक्टरपासून मोठ्या डॉक्टरपर्यंत, म्हणजे family physician to super specialist, जे सर्वांना अपडेट करण्याचं काम हे कॉन्फरन्स करत असते. आणि आज आपलं विक्रोळी कांजूरमार्ग पवई यांचं असोसिएशनतर्फे आज आम्ही हे कॉन्फरन्स अरेंज केलेलं आहे.
अ, मी डॉक्टर प्रशांत परमेश्वर शिंदे. अ, मी विक्रोळी कांजूर मार्ग भांडूप असोसिएशनचा आज आमचं प्रथम वर्ष आणि ह्या कार्यक्रमानिमित्ताने सगळे जमलेलो आहे. आज आमच्या कार्यक्रमामध्ये सेमिनार ठेवलेला आहे. या सेमिनारमध्ये आमचे जे जे हॉस्पिटलचे डीन देखील येणार आहेत आणि इतर काही लेक्चरर्स सुद्धा आपल्या कार्यक्रमासाठी आपल्याला अ, आमच्या सर्व डॉक्टर लोकांना मार्गदर्शन देण्यासाठी येणार आहे. आज आमच्या नवीन असोसिएशनच्या आज प्रथम वर्ष आहे. विक्रोळी, कांजूरमार्ग, पवई हे आमचा हा एकंदरीत जो च- ड- पट्टा आहे, त्या ह्या सर्व एरियातील जीपी म्हणजे जनरल प्रॅक्टिशनर लोकांचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. ह्या आमच्या असोसिएशनच्या तर्फे आम्ही काही उपक्रम राबवणार आहेत. काही का पेशंटसाठी किंवा काही आजूबाजूच्या एरियातील लोकांसाठी काही कॅम्प घेणार आहेत आणि ह्या असोसिएशनच्या तर्फे अजून काही अ, माहितीपूर्वक माहिती आमच्या अ, डॉक्टरांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि
कॅमेरामॅन राजन सह मी आकाश वगैरे, Bharat चोवीस तास, मुंबई.